श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope की सगळे मजेत असाल. तर आज आपण आलो आहोत एक अतिशय पवित्र, मनाला शांत करणाऱ्या आणि भक्तिभावाने भरलेल्या मंदिरात. हे मंदिर आहे श्री संतपीठ आणि देवांची पंचायत. हे जे मंदिर आहे ते आपल्या गावाचं एक आध्यात्मिक तेज आहे. या मंदिराचं विशेष विशेषता म्हणजे इथे सर्व देवतांच्या मूर्ती आहे, सोबतच त्यांच्यासाठी सुद्धा मंदिरे बांधलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, हे मंदिर आहे गुरु विष्णू माऊलीचं. तर बघा, मी महाराजांना फुलं ठेवून घेतले, दर्शन घेतले. ही केवळ मूर्ती नाही, ही आहे श्रद्धेचं ठिकाण, विश्वासाचं रूप आणि भक्तीच्या मनाचा दिवा. प्रत्येक देवी देवाची मूर्ती आपल्याला काहीतरी शिकवून जाते. शंकराच्या शांत चेहऱ्यावर संयम आहे, श्रीरामाच्या डोळ्यात नि नीतिमत्ता आणि कर्तव्याचं भान आहे. या प्रत्येक मूर्तीमधून आपल्याला एक अदृश्य शक्ती जाणवते, जणू ते देवता आपल्याला सांगत आहे, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. देवताचं रूप केवळ डोळ्यांनी पाहायचं नसतं, ते मनात अनुभवायचं असतं. ही मूर्ती म्हणजे भक्तीच्या हृदयातील प्रेमाचं मूर्तीचं स्वरूप आहे. आज मी आले आहे या पवित्र मंदिरात फक्त दर्शनासाठी नाही, तर माझ्या मनातल्या प्रार्थना सांगण्यासाठी, त्या देवताला माझ्या भावना अर्पण करण्यासाठी. आपण जेव्हा मूर्तीसमोर उभा राहतो तेव्हा तो क्षण असतो देवांशी संवाद साधण्याचा. तेव्हा शब्द लागत नाही, फक्त डोळे मिटून देवाला धन्यवाद म्हणायचं असतं. प्रत्येक देवताची मूर्ती काहीतरी वेगळंच सांगते. शक्ती, शांती, भक्ती, सेवा, क्षमा आणि प्रेम या सर्व स्वरू या सर्व रूपाचं देव आपल्याला आयुष्यात जगण्याचं बळ देतात. जर तुम्ही ही श्रद्धा ठेवून या मूर्तींकडे बघाल तर त्या मूर्ती नाही नाही वाटणार, तर त्या आयुष्यातील प्रकाश टाकणाऱ्या दिव्य शक्ती वाटेल. जर तुम्हीही श्रद्धा ठेवून या मूर्तींकडे बघाल तर त्या मूर्ती नाही वाटणार, तर त्या तुमच्या आयुष्यात प्रकाश टाकणाऱ्या दिव्य शक्ती वाटतील. आणि मंदिराचं बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, किती रमणीय आहे, अगदी सर्व हिरवंगार आहे. तर चला, आता मी तुम्हाला घेऊन चालते एका अत्यंत पवित्र आणि शांत अशा स्थानाकडे, जिथे प्रत्येक श्वासात ओम नमः शिवायचा जप घुमतोय.
तर बघा, हे आहे आपल्या महादेवांच्या मंदिराकडे जाणारा रस्ता. तर बघा, हे आहे आपल्या महादेवांचं मंदिर, जिथे भक्तीच्या श्रद्धेचा गंध आहे, दिव्यतेचे अनुभव एकत्र मिळतो. आजच्या या पवित्र दिवशी आज आपण महादेवाच्या मंदिरात जात आहोत. तर बघा, हातात पूजेचं ताट आहे, मनात भक्ती आणि ओठावर फक्त ओम नमः शिवायचा जप आहे. तर पहा, हे आहे आपलं शिवलिंग, शांत, स्थिर पण अनंत शक्तीचा स्रोत. एक याच ठिकाणी हजारो भाविक दररोज आपल्या वेदना, इच्छा आणि प्रेम महादेवाला अर्पण करतात. तर बघा, हे आहे आपल्या इथं महा इथले महादेव. तर बघा, इथे दोन महादेवांच्या मूर्त्या आहे आणि इकडं एकशे एक महादेवां ज्योतिर्लिंग आहे, तुम्ही बघू शकता या प्रकारे. तर आता आपण महादेवांची पूजा करून घेऊ. महादेवांची पूजा म्हणजे केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ती आपल्या आत्माला स्पर्श करणारी प्रक्रिया आहे. जेव्हा आपण ओम नमः शिवाय म्हणतो तेव्हा त्या सहा अक्षरामध्ये आपलं संपूर्ण जीवन विलीन होतं. आपण सगळे महादेवाकडे प्रार्थना करूया, हे भोलेनाथ, आमचं आयुष्य आनंदमय, शांतमय आणि सकारात्मकतेने भरलेलं असो. आमच्या मनातले अंधार दूर कर आणि तुझ्या कृपेचा प्रकाश सदैव आमच्यावर राहू दे. महादेवाची पूजा म्हणजे शांतीचा अनुभव. ते मंदिरातलं नाद, घंट्याचा आवाज, धुपाचा सुवास आणि मनामधील भक्ती याचं सुंदर मिश्रण. तुमच्यासाठी मी हा सुंदर क्षण टिपत आहे, जेणेकरून तुम्ही घरी बसून सुद्धा या मंदिराचे दिव्य वातावरणाचा अनुभव घेऊ शकता. तर बघा, महादेवांची पूजा झाल्याच्या नंतर मी बाहेर इकडं नंदी देवतांना सुद्धा फूल आणि हळदी कुंकू लावून त्यांची सुद्धा पूजा करून घेतली, तुम्ही बघू शकता या प्रकारे. तर चला, आता मी तुम्हाला थोडासा मंदिराच्या बाहेरचं वातावरण दाखवते. तर बघा, मंदिराच्या बाहेर सर्व झाडं लावलेले आहे आणि एकदम छान असं वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझं मन आज खूप आनंदी होतं, कारण आज केवळ महादेवाची पूजा करण्याचं भाग्य लाभलं नाही, तर पूजाच्या शेवटी नागदेवताचं दर्शनसुद्धा झालं. सांगा ना, किती जणांना असा अनुभव येतो? हा क्षण आहे भक्तीचा, अंधश्रद्धाचा नव्हे, तर आस्था आणि आशीर्वादाचा संयम. महादेवांची पूजा मी संपूर्ण भक्तिभावाने केली.
आणि नागदेवता.
देवताच्या दर्शनाने आजचा दिवस पूर्ण झाला. हा क्षण माझ्या हृदयात कायम कोरला गेला आहे. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, जेणेकरून तुम्हालाही तो अनुभव घेता येईल, तुम्हीही त्या दिव्य भावनेला स्पर्श करू शकाल. आणि लक्षात ठेवा, देव कधी कोणत्या रूपात भेटतील सांगता येत नाही. फक्त श्रद्धा आणि तोच अनुभव घडतो जो आज मला इथे घडला. तर तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.